खरं तर एक महत्त्वाच्या विषयासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्रांतीच्या नावावर जिल्ह्यातील खनिजांची लूट ही होतच आहेत, त्यातून सत्ताधाऱ्यांचे खिसे प्रचंड प्रमाणात भरले जात आहेत. त्या लुटीचे हिस्सेदार सत्तेतील सर्व तीनही पक्षाचे नेते प्रमुख आहेत. मुख्यत्वे करून दोन विषयावर मी लक्ष करणार आहे. एक, JSWचा मोठी इंडस्ट्री वडसा तालुक्यामध्ये 7,000 2128 हेक्टरवर ह्या खाजगी जमीन आणि सरकारी जमीन 174 हेक्टर अशी एकूण 2303 हेक्टरवर तो जिंदाल म्हणजे JSWचा कारखाना तिथे प्रस्तावित आहे आणि सेक्शन 6 हा सुरू केलेला आहे. त्यांची माहिती ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेस या 7,000 म्हणजे 2300 म्हणजे जवळपास 8,000 हेक्टर एकर ही जागा असणार आहे. 8-8,500, 2300 म्हणजे 2,000 हेक्टर म्हणजे 4 आणि 5 आणि 300 6,000 जवळपास. मुळात ही जागा घेताना वडसा तालुक्यातील कोंढाळा गावाची 881 हेक्टर जागा या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोंढाळा, कुरुडची 375 हेक्टर, वडसा 103 हेक्टर, नैनपूर 444 हेक्टर, अगदी तुळशीची थोडी आहे 5 हेक्टर 6 हेक्टर, वडेगाव नावाचं गाव आहे 269 हेक्टर आणि कोकडी आणि शिवराजपूर या गावातील थोडी जमीन आहे 10, 12, 15 हेक्टर, 20 हेक्टर, 40 हेक्टर अशी जमीन आहे. मुळात हा जमिनी घेण्यासाठी किंवा इंडस्ट्री कुठे उभी होते त्याला आमचा अजिबात विरोध आहे. औद्योगिक आलंच पाहिजे औद्योगिक, पण ही जमीन घेत असताना ही जवळपास 8 गावं पूर्ण बाधित होणार आहे आणि या 8 गावातील 3 गावांना 4 गावांना पुनर्वसन करावं लागणार आहे. त्यांची संपूर्ण जमीन जाईल. म्हणजे या 7,000 हे जरी आत्ता एवढी जमीन दिसत असली तरी एकूण MIDC ही 9,000 हेक्टरची असेल असं त्यांचं प्राथमिक त्यांनी माझ्या अधिकाऱ्याबरोबर मी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे या जमिनीचं मूल्यमापन केलेलं आहे ते असं आहे की कोंडाळ्याला 6,02,000 प्रति हेक्टरी, कुरुडला 7,64,000 प्रति हेक्टर, वडसाला 27 लाख रुपये हेक्टर वगैरे आहे. वडसा आणि नैनपूर 27 लाख रुपये हेक्टर. ही शहराला लागून असलेली गाव आहे. अख्खा शहराच्या लागून असलेली जमीन त्यामध्ये जाणार आहे. त्याचा नकाशा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि वडेगाव वगैरे आहे ती 17 आणि कोकळीची जमीन 6 लाख रुपये हेक्टर. आता याच्या आम्ही चारपट काढली नवीन लँड एक्विजिशनच्या प्रमाणे, तर कोंडाळेच्या लोकांना 24 लाख रुपये हेक्टरप्रमाणे पैसे मिळतील. साईंचे 24 लाख रुपये हेक्टर हे प्रति हेक्टरी दर आहे. हे माझ्याकडे जो चार्ट आहे गव्हर्नमेंटचा चार्ट आहे. मी सगळी माहिती गव्हर्नमेंटकडून आणलेली आहे आणि यावेळी माझं लक्ष होतं पूर्ण. आणि कुरुडच्या लोकांना 728 म्हणजे 30 लाख रुपये हेक्टर हे जमिनीचे दर मिळतील. म्हणजे एकरी जर काढलं आपण तर एक साधारणतः 12 लाख रुपये एकर या जमिनीचे दर मिळणार आहे. ही संपूर्ण जमीन सिंचनाची जमीन आहे, भाताचं पीक घेणारी जमीन आहे, इटियाडोहच्या क्षेत्रामध्ये ही येणारी जमीन आहे. आमच्या कोणाचाही विरोध मला वाटते काँग्रेस पक्षाचा जमीन देण्यासंदर्भात अजिबात नाही, म्हणजे असा या विषय. परंतु JSWचा आत्तापर्यंतचा शिरस्ता असा राहिला आहे की हा चौकीदार आणि तिथले मर्यादित लोक हा कामावर ठेवतो आणि बाकी सगळा स्टाफ बाहेरचा आणतो. हा एक विषय. दुसरा विषय की हे जे दरं दिले या दराने ही संपूर्ण जमीन घेतली तर शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होईल, भूमिहीन होईल प्रचंड मोठ्या प्रमाणात. म्हणजे 8,000 हेक्टरच्या 8,000 एकर जमीन घ्यायची म्हणजे शेकडो हजार, किमान 1,000 शेतकरी तर या 7-8 गावातील उद्ध्वस्त होणार आहे. आणि ह्या जमिनीची आत्ता गरज काय, मूळ प्रश्न काय येतो की इन्व्हेस्टमेंट 1 लाख कोटी येणार असं जरी सरकार सांगत असेल, पण ती टप्प्याटप्प्याने येणार आहे. टप्प्याटप्प्याने अशासाठी म्हणतो की पूर्वीची इन्व्हेस्टमेंट 5,000 कोटीची आहे, तर 5,000 कोटीसाठी लागणारी 500 एकर जागा तुम्ही पहिले संपादित करा. तुमची इन्व्हेस्टमेंट 10,000 कोटीची येईल पुढच्या 2 वर्षात, 3 वर्षात, तर तेवढी जागा एक्वायर करा. पण ही जागा सस्त्यामध्ये एक्वायर करून जिंदालला देण्याचं काम आणि त्यानंतर या जमिनीची किंमत तो हळूहळू तो 10-15 वर्षामध्ये 1 लाख कोटी रुपये आणेल. मग तू 10 वर्षांनी ती जमीन घे ना, ज्यावेळेस जमिनीची किंमत 1 लाख कोटी असेल 10 वर्षांनी, 12 वर्षांनी, तर पण ती शेतकऱ्याला आत्ता उद्ध्वस्त करून ही आत्ताच एवढी जमीन घ्यायचं आणि त्या जिंदालच्या माथी मारायचं. आमची मागणी अशी होती याच्यामुळं की इथे कच्चा माल आमचा येणार आहे, ते त्याच्यावर येतो मी, त्याच्यात काय गोंधळ आणि गोळ आहे आणि यांची पोटं कशी भरणार आहेत, महिन्याला किती रुपये हे सगळे तीनही पक्षाचे लोक खाणार आहेत, त्याचं मी सांगतो, त्याचं कॅल्क्युलेशन मी काढलेलं आहे. उगीच कोणी काही या जिल्ह्यावर लक्ष आणि कृपादृष्टी ठेवायसाठी आमच्या जिल्ह्याकडे लक्ष आहे असं काही समजण्याचं कारण नाही. नंतर मी कोनसरीकडे पण येतो, कोनसरीत काय होणार आहे ही विषय मी यासाठी ठेवतो आहे. विकासाच्या नावावर या माणसाला स्थानिक उद्ध्वस्त करून ही मंडळी राजकीय मंडळी आणि इंडस्ट्रियल मंडळी, बाहेरचे लोक हे मिळून एक रॅकेट तयार करून आमच्या लोकांना उद्ध्वस्त करायचा विडा उचलला आहे. याचं कारण असं आहे, पहिला कारण की आम्हाला जर जमीन तुम्हाला हवीच असेल तर घ्या, पण आम्हाला पर्यायी जमीन त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्या सिंचनाची. पहिला मुद्दा, तेवढी जमीन द्या, सिंचनाची जमीन द्या आणि त्या मुलांना 2 एकरच्या मागे एक नोकरी त्याच्या क्वालिफिकेशन प्रमाणे त्यांना जमीन द्या आणि त्या मुलांना 2 एकरच्या मागे एक नोकरी त्याच्या क्वालिफिकेशन प्रमाणे त्यांना ती दिली पाहिजे. आणि जमिनीचे रेट हे किमान 1 कोटी रुपये हेक्टर असावे. तुम्ही घ्या, 1 कोटी रुपये हेक्टर जमिनीचे पैसे द्या आणि जमीन घेऊन घ्या. आम्हाला त्याचा कुठलाही विरोध असायचं काही कारण नाही, कारण तो तिथे उद्ध्वस्त झाल्यानंतर कुठेतरी तो इस्टॅब्लिश झाला पाहिजे, ही त्यामागची भूमिका आहे. हे झालं या संदर्भातला विषय. म्हणून याला आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करतो. आमदार खासदार साहेब या जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष आणि आमचे सगळे पदाधिकारी प्रमुख आहेत. यातून स्टीलचा प्लांट आहे, हा स्टील प्लांटमधून प्रचंड पोल्युशन होणार आहे. आसपासची गावं आहेत त्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. ही सर्व गावं घेत असताना हा नकाशा मी तुमच्या पुढे दाखवतो. सर्व गावाच्या भोवतालून, सीमेला लागून, घराला लागून ही बाउंड्री मारली गेली आहे. म्हणजे हे हा नकाशा आहे. हा नकाशा हा MIDCने तयार केलेला नकाशा आहे. सर्व गावं त्या आतमध्ये येत आहेत. त्या प्लॅन हे गावाचं पुनर्वसन करावं लागेल, नाहीतर गावाच्या बाजूने बाउंड्री मारून एक रस्ता ठेवतील आणि सर्व धूळ त्याच्या घरावर काळा धूळ आणि पोल्युशन त्यांच्या नाकातोंडात जाईल. त्या सर्व लोकांचं, या 8 गावातील लोकांचं आरोग्य धोक्यात येईल, हे सर्व उद्ध्वस्त होतील. हा म्हणून हा मोठा गंभीर प्रश्न आमच्या पुढे या निमित्तानं उभा झाला आहे. हे जरा फोल्ड करायला तिकडे घे. ही पहिली मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की यासाठी या JSWला जी खाण दिली गेली एटापल्ली भामरागड तालुक्यातील, ती 2000 एकर जागा आहे. त्या JSWला दिलेली खाण मुदतीत पूर्ण न सुरू म्हणजे काम सुरू न केल्यामुळे ते दिलेला परवाना रद्द झाला, मान्यता रद्द झाली. ज्यावेळेस याला खाण मंजूर झाली त्यावेळेस 660 रुपये, 660 रुपये प्रति टन ती गव्हर्नमेंटची रॉयल्टी होती. जगलरी काय आहे तुम्हाला सांगतो याच्यातून, आणि हे लोक कशी प्रचंड या जिल्ह्यातून माया गोळा करायसाठी आपल्या जिल्ह्यावर हे लक्ष केंद्रित करून आहे तीनही पक्षाचे लोक, याचा थोडासा मी तुमच्यापुढे खुलासा करतो. सगळे ही माहिती इतकी विदारक भयानक आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे. याची मुदत संपल्यानंतर या माईन्सची ओपन ऑक्शन करण्याची गरज आहे. या माईन्सची अलीकडे 9 माइन्स, आपण 7 माइन्स स्टीलच्या माइन्स आयरन ओव्हरच्या ओपन ऑक्शन केला आहे. त्यावेळचे दर 2200 ते 2800 रुपये प्रति टन आलेले आहे. मग याची सुद्धा मुदत संपल्यानंतर का केली नाही? तर याच्या मागे महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षांचे प्रमुख लोक याच्या मागे उभे झाले आणि ही माइन्स त्याला देण्यासाठी, कारण मेजर मिनरल असल्यामुळे केंद्राची परवानगी लागते, केंद्राची परवानगी लागताय म्हणून यांनी ती माइन्स त्याला देण्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटनी शिफारस करायसाठी पहिले LNJDचा, LNJ म्हणजे आमच्या ज्युडिशरीचे, त्याला आपण काय म्हणतो, लायन ज्युडिशरीचा, लायन ज्युडिशरीच्याकडे हा प्रस्ताव पाठवला, त्यांनी तो रिजेक्ट केला. नंतर महाराष्ट्र सरकारने हा प्रस्ताव आमच्या ॲडव्होकेट जनरलकडे पाठवला. ॲडव्होकेट जनरलकडे पाठवायची गरज नाही, कारण त्याचा से घेण्याची गरज नाही. जिथे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात राज्य सरकारच्या विरुद्ध काही पिटिशन असेल तरच आपण त्याचा से घेतो, परंतु इथे जाणून बुजून हे तिकडे पाठवण्याचं काम केलं गेलं. आता त्याचं ओपिनियन येणं आत्ता बाकी आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत. त्यातली मुख्य तुम्हाला किती प्रकार हा होणार आहे सांगतो तुम्हाला. बघा, हे जर त्याच्या नावाने हे अलर्ट करायचं काम पूर्ण युद्ध पातळीवर सुरू आहे. उद्या कदाचित हे ज्युडिशरीकडे मामला जाईल आणि त्यांचाच तो ॲडव्होकेट जनरल किंवा तुषार मेहता उद्या येईल दिल्लीवरून, बाजू मांडेल आणि जिंदालला द्यायचा आहे, एवढी इन्व्हेस्टमेंट आहे, 1 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार आहे, त्यामुळे त्याला दिलं गेलं पाहिजेत वगैरे म्हणेल. यातून त्याला जर ही मिळाली तर 660 रुपये प्रमाणे जी इन्व्हेस्टमेंट करताय त्यातून दर महिन्याला 25 लाख मेट्रिक टन उत्खनन होणार आहे, कारण कॅपॅसिटीचाच तेवढा कारखाना तो तिथे उभा होता. 25 लाख मेट्रिक टनचा 2500 गुणीला 2000 रुपये जर केले तर तो दर महिन्याला 500 कोटी रुपये, 5000 कोटी रुपयाचा फायदा होईल. त्यातून हे सगळे लोक मिळून ते पैसे वाटप करण्याची तयारी आहे तीनही पक्षाचे. माझा थेट आरोप आहे, याची कुठल्याही स्तरावरची चौकशी होऊ दे, हा त्यामागचा गेम आहे. कारण जर ओपन ऑक्शन केली त्याची, आणि ते ओपन ऑक्शनसाठीच आहे, ज्यावेळेस मुदत संपली तर ते देता येत नाही, पण राज्य सरकारचे सगळे मंडळी मिळून त्यामध्ये या पद्धतीनं काम करायचं काम सुरू केलं आहे. हा प्रचंड मोठा धोका आहे. म्हणजे महसूल हा राज्य सरकारचा लुबाडून खात असताना हे सगळं संगनमत करून एक एक दर महिन्याला 500-1000 कोटी रुपये हे तीनही पक्षाचे लोक पक्षाचा चंदा म्हणून की स्वतःचा चंदा म्हणून हे जमा करणार आहेत. कारण तितका प्रॉफिट दर महिन्याचा 5,000 कोटीचं प्रॉफिट 660 रुपये दिल्यानंतर होणार आहे आणि महसूल हा 5,000 कोटी रुपयाचा दर महिन्याला बुडणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा 5,000 कोटी रुपये बुडवण्याचं काम या लोकांनी षडयंत्र करून सुरू केलेलं आहे आत्ता. तर त्यासाठी तुम्ही प्रोजेक्ट करत असाल तर करा. आमच्या त्या 5,000 कोटीच्या रेव्हन्यूमध्ये जो आमचा मिनरल फंड असतो, मायनिंग फंड्स, तो आमचं नुकसान होईल. म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला कीड लागेल. जे काही 10% येत आहे म्हणजे 500 कोटी दर महिन्याला येतील. एवढं जर मोठं काम असेल तर 5,000 कोटी, 500 कोटी म्हणजे वर्षाला 6,000 कोटी रुपये आमच्या जिल्ह्याला वापरायला मिळतील, जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. पण हे तुमच्या घशात घालायचं ते काम हे पद्धतीनं JSWला घेऊन, कारण जिंदाल आता कोण आहे तर हे सगळ्यांना माहीत आहे. JSW तुमच्या घशात घालायचं ते काम हे पद्धतीनं JSWला घेऊन, कारण जिंदाल आता कोण आहे तर हे सगळ्यांना माहीत आहे. JSW हा कोण आहे तर भाजपचा खासदार आहे. त्याला मदत करायसाठी ही सगळी प्लॅनिंग आणि त्यातला हिस्सा वाटून घेण्यासाठी या लोकांनी केलेली आहे. आम्ही विरोध प्रकल्पाला करत नाही, कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही. इतकी इन्व्हेस्टमेंट येते तर आली पाहिजेत, पण आमच्या लोकांची घरं उजाडून तुम्ही तुमचा पोट भरण्यासाठी हा उद्योग आमच्यात माती मारत असाल तर त्याला विरोध करण्याची भूमिका आमची या ठिकाणी आम्ही मांडली आहे. हा एक विषय झाला. दुसरा विषय, या सरकारने कॉर्पोरेशन केलंय, मायनिंग कॉर्पोरेशन. याच्या मागची जगलरी प्रचंड मोठी आहे. म्हणजे आमच्या जिल्ह्याला लुटायसाठी, लुटून खाण्यासाठी हे त्रिकूट तीन पक्षाचं सरकार ओरबडून खाण्यासाठी पूर्ण तयारीनिशी बसलाय आणि त्याची प्लॅनिंग केली आहे. याच्या मागचे षडयंत्र आहे, हे कोणाच्याच लक्षात येत नाही. आमची बारीक नजर याच्यावर आहे. यामध्ये हे सर्व मायनिंग त्याच्या खाली आणून हे मायनिंगमधून लिगल इलिगल माल काढायचं काम आत्ताच आहे, त्यालाच द्यायचं. जो कोणसरीचा काम करतोय त्यालाच ते काम द्यायचं, त्याच्या माध्यमातून हे काम करून घ्यायचं. आणि तिथून, कारण नवीन जर केली असती तर नवीन ऑप्शन केला असता तर 2500-2700 रुपये प्रमाणे रेट द्यावे लागले असते. 660 मध्ये जे आत्ताच माइन्सचा स्टील प्लांटचं स्टील आपल्या आयरन ओव्हरचे पर टनाचे रॉयल्टी आहे तेवढ्यातच ते निपटवायसाठी आणि वरचे पैसे प्रचंड गिळंकृत करण्यासाठी हे केलेलं प्लॅन आहे.
आणि त्यातून उद्योगाच्या नावाने उद्योग येत आहे जिल्ह्यात, विकास होत आहे. हे विकास आमच्या जिल्ह्याला फायदा कमी आणि हे लुटारूंची टोळी जे महाराष्ट्रात बसली आहे सत्तेमध्ये, हे लुटारूंची टोळी गडचिरोली जिल्ह्याला लुटण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग या लोकांनी केलेलं आहे. म्हणून.